नमस्कार, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे साखर खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदा होतो किंवा काय तोटा होतो, साखर जास्त खाल्ली तर काय होते आणि कमी खाल्ली तर काय होते, या हे मी आज सर्व माहिती देणार आहे. साखर अन्न म्हणून वापरले जाते, जे गोड लहान विद्रव्य कर्बोदकांमध्ये बनलेले आहे. ते आहेत साखरेचे विविध प्रकार आहेत. साधी साखर, फळांपासून तयार केलेली साखर, दाणेदार साखर सर्वात जास्त वापरली जाते. इतर पदार्थ देखील गोड असू शकतात, पण साखर म्हणून वर्गीकृत केलेले नाही. सर्व झाडांच्या उचित साखर आढळते. ऊस आणि बीट मध्ये साखर मोठ्या प्रमाणात आढळते. ऊस ही गवताची एक जात असून ती उष्ण कटिबंधीय उष्ण कटिबंधीय हवामानामध्ये लागवड केली जाते. दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियामध्ये प्राचीन काळापासून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. अठराव्या शतकात वेस्ट इंडीज आणि अमेरिकेमधील साखर उत्पादनात एक महान लागवड स्थापना घडली. यापूर्वी गोड पदार्थ तयार करणे आणि अवलंबून राहावे लागत होते. सामान्य लोकांना गोड पदार्थ उपलब्ध झालेली ही पहिली वेळ होती. एकोणीसाव्या शतकामध्ये साखर एक थंड हवामानात मूळ पीक म्हणून घेतले जाऊ लागले आणि साखर काढण्यासाठी प पद्धती उपलब्ध झाल्याने तेव्हापासून आजपर्यंत साखर उत्पादन हा प्रमुख उपजीविकेचा व्यवसायामुळे व्यापारी वसाहती निर्मिती झाल्या. कामगार संक्रमण, लोकस्थलांतर असे अनेक बदल होऊ लागले. आणि आता आपण पाहणार आहोत साखरेचे फायदे काय आहेत ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साखर जेव्हा ऊसात असते तेव्हा सुक्रोजबरोबर त्यात मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस हे तीन महत्त्वाचे घटक असतात. ऊस पिळून रस काढल्यावरही हे घटक त्यात शाबूत असतात. जेव्हा त्याचं शुद्ध स्फटिकात रिफाईंडेड साखरेमध्ये रूपांतर होते तेव्हा हे तीन घटक त्यातून नष्ट होतात. या तीन घटकांची मानवी शरीराला साखरेच्या पचनासाठी नितांत आवश्यकता असते. आपण ही साखर जेव्हा खातो तेव्हा हे तीन घटक शरीरातील राखीव साठ्यातून शोषले जाते. उदाहरणार्थ कॅल्शियम दातातून, हातातून वगैरे, यामुळे हाडे ठिसूळ होणे, दात खराब होणे यांचे प्रमाण वाढते. स्नायूच्या निर्मितीसाठी प्रथिनांची गरज असते, पण स्नायूंच्या हल हालचालीमुळे कॅल्शियमची गरज असते. हे क्षार जर साखरेच्या पचनासाठी सतत वापरले गेले तर त्यांच्या मुख्य कार्यावर परिणाम झाल्याने आरोग्य बिघडते आणि हे खरं आहे. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.